दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी नाशिक येथे दहशतीकरिता कोयते घेऊन फिरणारा आरोपीस दोन कोयतेसह गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन ने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील अधिकारी व अंमलदार परिमंडळ दोन हद्दीतील विहितगाव भागात गस्त घालत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम विहितगाव भागात वालदेवी नदी पुलावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शस्त्र दाखवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून वालदेवी नदी पुलावर श्री अण्णा गणपती मंदिराजवळ सौरभ उर्फ बाबू रवींद्र बहोत वर्ष एकोणावीस राहणार देवळाली गाव गांधीधाम कब्रस्तान समोर याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या ताब्यातून एक हजार दोनशे रुपये किमतीचे दोन कोयते हे जप्त करण्यात आले. तसेच पुढील तपासासाठी त्याला उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण अशांनी केली आहे. AB News साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.